श्री.शांतीसागरजी महाराजांची समडोळी येथे 5 सप्टेंबरला पुण्यतिथी. बोरगाव येथे पत्रकार परिषदेत बाळासाहेब पाटील यांची माहिती. 20व्या शतकातील प्रथमाचार्य चारित्र्य चक्रवर्ती समाधी सम्राट परमपूज्य 108 आचार्य श्री.शांतीसागरजी महाराज यांची 69वी पुण्यतिथी महोत्सव यावर्षी समडोळी येथे 5 सप्टेंबर रोजी आयोजन केलं असल्याची माहिती वीर सेवादल मध्यवर्ती समितीचे चेअरमन बाळासाहेब पाटील यांनी दिली. बोरगाव येथे कर्नाटक जैन असोसिएशनचे विद्यमान संचालक युवा नेते उत्तम पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित पत्रकार बैठकीत त्यांनी ही माहिती दिली.
5 सप्टेंबर रोजी अहिंसा, शाकाहार, व्यसनमुक्ती, राष्ट्रीय एकात्मता, शांती सद्भावना रॅलीचं आयोजन करण्यात आलं असून शुभारंभ सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते व सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत होणार आहे. आरोग्य शिबिर, शांती कलश प्रवर्तन, शांतीसागर कर्मवीर व वीराचार्य प्रदर्शन, वृक्षारोपण, कृषी प्रदर्शन, महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा, पाठशाला वक्तृत्व नृत्य, मंगलाष्टक पाठांतर स्पर्धा, शांतिदीप प्रज्वलन, विश्वशांती प्रार्थना, ध्वजारोहण व शांती कलश याचे भव्य स्वागत असे विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. पत्रकार बैठकीस अभयकुमार करोले, राजेंद्र पाटील, राजू मगदूम, अभयकुमार मगदूम, अशोक पाटील, बाबासू वठारे, बाळासाहेब पाटील आदी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.